नमस्कार, आज आपण होळी स्पेशल एकदम खास अशी पाणीवाली पकोडीची रेसिपी बघणार आहोत. चवीला अप्रतिम चवीची अशी आहे. माझ्या एका सबस्क्रायबरने इंस्टाग्रामवरून ही रेसिपी मला पाठवून फॉलो करायला सांगितले आणि मी तुमच्याशी ती शेअर केली. खरोखर चवीला अप्रतिम अशी ही रेसिपी आहे, नक्की ट्राय करा. तरी तिखट पाणी बनवण्यासाठी एक वाटीभर पुदिना घेतला आहे, एक वाटीभर कोथिंबीर घेतलेली आहे आणि एक इंच आल्याचा तुकडा, दोन तिखट हिरव्या मिरच्या. यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घालून एकदम बारीक असं वाटून घ्यायचं आहे. तर सहजासहजी आपल्याकडे ही रेसिपी बनली जात नाही होळीसाठी, पण नक्की ट्राय करा. आणि उन्हाळाही चालू आहे, अगदी पोटाला गारवा असा मस्त ही पाणीवाले पकोडे लागले जातात. तर हे बघा, तिखट वाटण तयार आहे. मोठ्या बाउलमध्ये काढून घेऊया. थोडं मिक्सरच्या भांड्यामध्ये हे राहिलं जातं तर पुन्हा पाणी घालून हे बाउलमध्ये काढून घ्यायचे. आणि आता यामध्ये चिंच मी अशी भिजत घातली होती, घरचीच चिंच आहे आणि ती भिजत घालून त्याचा गर काढून घेतलेला आहे. तर एक चमचा जिरा पावडर, एक मोठा चमचा चाट मसाला, एक मोठा चमचा आमचूर पावडर, पाव चमचा लाल मिरची पावडर आणि चिमूटभर हिंग आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. तर हे सर्व एकत्र करून घ्यायचं आहे. या मसाल्यामुळे चवीला खूप छान असं हे तिखट पाणी लागलं जातं. आता हे सगळं एकत्र करून घेतल्यानंतर आपल्याला यात थंड असं पाणी घालून घ्यायचं आहे फ्रीजमधलं. तर हे बघा, आणि तुम्हाला भरपूर असं बनवायचं असेल तर यात असं जास्त पाणी पण ॲड करून घेऊ शकता तुम्ही. आणि नक्की ट्राय करा. कमी साहित्यामध्ये कमी खर्चामध्ये झटपट दहा मिनिटात बनले जाणारे हे पाणीवाले पकोडीची रेसिपी आहे. तर आता यामध्ये आपल्याला थोडीशी कोथिंबीर आणि पुदिन्याचे पाने बारीक कापून यामध्ये घालून घ्यायचे, एकत्र करून घ्यायचे. आता हा बाऊल आपला छोटा पडला आहे, तर मोठ्या बाऊलमध्ये मी हे पाणी काढून घेते, कारण यात पुन्हा भजी पण आपल्याला ॲड करायची नंतर. आणि थोडंसं अजून पाणी पण घालून घ्यायचं. तर हे बघा, छान असं आपलं हे तिखट पाणी तयार आहे. खरोखर चवीला अप्रतिम असं झालेलं आहे. आता यामध्ये थोडासा कापलेला कांदा बारीक कापून घेतला आहे आणि एक चमचा साखर घेतलेली आहे. गोड तिखट आंबट असं चवीला छान लागलं जाईल म्हणून साखर ही ऑप्शनल आहे. तर आता हे सर्व एकत्र करून आपलं तिखट पाणी तयार आहे. भजी बनवून घेऊया. तर एक वाटीभर मी बेसन पीठ घेतलेलं आहे आणि यामध्ये आपल्याला पाव चमचा हळद पावडर घालायची, अर्धा चमचा लाल तिखट मिरची पावडर घालून घेतलेली आहे आणि अर्धा चमचा मीठ आणि चिमूटभर हिंग घेतलेला आहे. आणि हे बघा, एकदम चिमूटभर खाण्याचा सोडा घेतलेला आहे. यामुळे जाळीदार असे आपले हे भजे बनले जातात. एक वाटीभर पिठाला एक वाटी पाणी घेतले तर त्यातलं अर्धी वाटी पाणी आपल्याला यामध्ये घालून एकसारखं एका दिशेने असं फिरवून अगदी कलर बदलेपर्यंत हे बेसन पीठ एकत्र करून घ्यायचं. हे बघा, जास्त घट्ट पण नाही आणि जास्त पातळ पण नाही करायचं आहे. अर्धी वाटी पाणी बरोबर आहे. यात थोडीशी मी कापलेली कोथिंबीर घालून घेतलेली आहे. हवा तर तुम्ही कांदाही घालून घेऊ शकता. आणि आपलं बेसन पीठ तयार आहे. भजी करून घेऊया. तेल तापलेलं आहे चांगलं. गॅस मध्यम आचेवर ठेवून आपल्याला तेलामध्ये ही भजी सोडून घ्यायची. तर हे बघा, झटपट मस्त आपली ही टम्म फुगलेली भजी जाळीदार तयार झालेली आहे. कारण यात चिमूटभर खाण्याचा सोडा घातला आहे. सोडा हा नसल वापरायचा तर पीठ जास्त फेटून घ्यायचं आणखी एकदम फुलेपर्यंत असं, पण सोड्यामुळे चांगले जाळीदार असे आतून हे बनले जातात. तर हे बघा, एक असं आपल्याला पलटी करून घ्यायचे चांगले आणि चांगले सोनेरी रंगाचे होईपर्यंत तळून घ्यायचे. गॅस मध्यम आचेवर ठेवून, गॅस फास्ट ठेवून एकदम असे तळून नाही घ्यायचे, नाहीतर आतून कच्चे राहिले जातील. आणि आता हे तळून झालेले आहे, प्लेटमध्ये काढून घेऊया. आणि याच पद्धतीने बाकीचे राहिलेले भजी मी तळून घेते. हे बघा, मस्त टम्म फुगलेत आणि आतूनही जाळीदार असे झालेले आहे. चला आता हे भजी आपल्याला थोडे गरम असतानाच साध्या पाण्यामध्ये घालून घ्यायचे. यातलं जे तेल आहे ते आपल्याला काढून घ्यायचे हलक्या हाताने, एकदम जोरात नाही दाबायचं, नाही तर ही भजी पाण्यातच फुटली जातील. हलक्या हाताने अशी आपल्याला दाबून घ्यायची. मस्त मऊ असे जाळीदार भजी बनलेली आहे. चला आता पाण्यातून काढून घेऊया. आणि हे सर्व काढलेली पाण्यातली भजी आपल्याला तिखट पाण्यामध्ये घालून घ्यायची. हे बघा, जर आपल्याला पाणीपुरी खायची इच्छा होत असेल आणि जवळपास नाही आहे तर या पद्धतीने हे पाणीवाले पकोडे बनवून बघा, खरोखर अप्रतिम चवीला लागले जातात. तर सर्व भजी मी ही पाण्यामध्ये घालून घेतलेले आहे. थोडेसे असे पाण्यात डुबून घ्यायचे चांगले. हे बघा, आणि आता हे दहा मिनटासाठी आपल्याला फ्रीजमध्ये ठेवून द्यायचे एकदम थंड होण्यासाठी. हे बघा, खास होळीसाठी स्पेशल असे आपले हे पाणीवाले पकोडे बनवलेले आहे. आणि फ्रीजमधून दहा मिनटं झालेले आहे, काढून घेतले आणि प्लेटमध्ये काढून घेऊया. तर टम्म असे पाण्यामध्ये पण फुगलेले आहे. हवा असेल तर असा कांदा घेऊ शकता, ही खारी बुंदी घेऊ शकता, डाळिंबाचे दाणे असेल तर तेही घेऊ शकता, बारीक तिखट शेव, थोडीशी कोथिंबीर. तर माझ्याकडे कांदा आणि ही खारी बुंदी होती, मी घालून घेतली. पण कमी साहित्यामध्ये झटपट बनवायचं तर या पद्धतीने तुम्ही ही बनवू शकता. आणि तुम्हाला दाखवते.
पाणी अगदी असे मसाले यामध्ये मुरले गेलेले आहे भज्यामध्ये, हे तिखट पाणी पण. आणि हे बघा जाळीदार असे झालेले आहे. मस्त पोटाला गारवा देणाऱ्या उन्हाळा स्पेशल अशी आणि होळी स्पेशल अशी ही पाणीवाली पकोडीची रेसिपी आहे. रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि रेसिपी नक्की ट्राय करून बघा. धन्यवाद.